नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर विमानतळाला गेल्या अनेक वर्षापासून छत्रपती राजाराम महाराज विमानतळ नामकरण करण्याची मागणी प्रलंबित आहे. कोल्हापुरात विमानतळ उभारण्याची संकल्पना ज्यांनी मांडली ते म्हणजे छत्रपती राजाराम महाराज. त्यांच्या नावाने या विमानतळाचे नामकरण व्हावे याबाबतचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे प्राप्त झाला असून मंत्रिमंडळात त्याला मंजुरी मिळावी यासाठी सर्वजण प्रयत्नशील असल्याचे केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितले. ते काल पत्रकार परिषदेत बोलत होते. काल कोल्हापूर विमानतळावरील नव्याने उभारलेल्या सुसज्ज ATC tower, तांत्रिक इमारत, VIP आरक्षित कक्ष आणि अग्निशमन केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. याचबरोबर स्टार एअरच्या कोल्हापूर नागपूर विमानसेवेचाही शुभारंभ मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील नेते व अधिकारी उपस्थित होते. यानंतर विमानतळ संदर्भात बैठक देखील पार पडली व या बैठकीत विमानतळाचे धावपट्टी विस्तारीकरण संदर्भात तसेच सध्या सुरू असलेल्या विकास कामासंदर्भात चर्चा करण्यात आली.